नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर बघा, नवरात्र हे 22 सप्टेंबरपासून म्हणजे येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. याला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. या नवरात्रामध्ये आपण प्रत्येक दिवशी देवीच्या एका रूपाची पूजा करत असतो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा करत असतो. जे काही आपल्या कुळात जी देवीची सेवा आहे किंवा कुळाचार आहे ते सुद्धा आपण करत असतो. तसंच एक मेन गोष्ट किंवा कुळाचार किंवा देवीची सेवा मधलाच एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे अखंड दिवा किंवा अखंड नंदादीप. तर आज आपण अखंड दिवा कसा लावायचा, नियम काय आहे, संकल्प कसा करायचा, तुपाचा की तेलाचा दिवा लावायचा, दिशा कोणती असावी, मंत्र काय आणि दिवा जर शांत झाला तर काय करावं हे आज आपण बघणार आहोत. तर बघा, कुठलीही सेवा असो, पूजा असो, व्रतवैकल्य असो, आपण ती दीप प्रज्वलनानेच सुरू करतो. आपल्याला संपूर्ण फळ मिळावं, आपली सेवा किंवा व्रत फलदायी ठरावं आणि अग्निदेवतेच्या साक्षीने सगळी कामे संपूर्ण व्हावी म्हणून आपण हा दिवा लावतो. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी किंवा इच्छित फल मिळण्यासाठी हा दिवा लावला जातो. असं म्हणतात की नवरात्रामध्ये अखंड दिवा लावल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान आणि शांतता नांदते आणि नकारात्मकता दूर होऊन वाईट शक्तींचा नाश होतो आणि आपल्या घराचे रक्षण होते. म्हणून पहिल्या दिवशीपासून आपण हा दिवा लावायचा आहे किंवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याच्या समोर बसून केलेली कुठलीही सेवा ही डायरेक्ट देवीपर्यंत पोचते, कारण दिवा हा अक्षय मानला जातो. म्हणजेच काय की कधीच न संपणारा. त्यामुळे आपल्या सेवेचं फळ हे अक्षय असतं आणि ते कधीच संपत नाही. म्हणून दिव्यासमोर बसून आपल्याला सेवा करायची आहे. आता अखंड दिवा कोण लावू शकतो? तर हा दिवा महिला, पुरुष, कुमारिका, मुलगा, मुलगी ज्यांचे पती हयात नाही आहे ते सुद्धा हा दिवा लावू शकतात. कोणत्याही महिला किंवा घरातल्या प्रेग्नेंट लेडीज असतील ते सुद्धा हा दिवा लावून ही सेवा करू शकता. आता तुमच्या घरी जर घट बसत नाही तरीसुद्धा तुम्ही अखंड दिव्याची सेवा ही पहिल्या दिवसापासून पूर्ण नवरात्रामध्ये केली तरीही चालेल. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला दिवा हा 9 दिवसांमध्ये जपायचा आहे. दिव्याला एकटं सोडायचं नाही आहे. घरी कुठली तरी एक मंडळीने घरात राहायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करून मगच दिव्याची लावण्याची जबाबदारी ही घ्या.
तर पहिली म्हणजे ज्यांच्या घरी घट बसत नसेल आणि ज्यांच्या घरी घट बसत असेल तरीसुद्धा दोघांनीही हा अखंड दिवा हा घटासमोर किंवा देवीच्या समोर आपण प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्याकडे घट बसत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छान पाट किंवा चौरंग घ्या, पहिली स्वस्तिक काढून घ्या आणि एक छान वस्त्र घाला. पहिली तुम्हाला कोणती पण प्लेट असो किंवा तामण असो, पूजेची थाळीसुद्धा चालेल किंवा डायरेक्टलीसुद्धा तुम्ही तांदूळ घातले तरी चालेल. आता तांदूळ घालून पहिली आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचा आहे. छान अष्टदल आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर मी इथं जसं दाखवलं आहे तसं तांदळाने अष्टदल काढा. घरातले तांदूळ घ्या, तुटलेले फुटलेले नसावे, त्यामध्ये कीड नसावी किंवा खडे वगैरे नसावे, ते वेचून घ्या छान. त्याच्यानंतर अष्टदल काढल्यावर आपल्याला हळद कुंकू त्या अष्टदलावरती अर्पण करायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर दिवा कोणता घ्यावा हा मेन प्रश्न असतो. आता बघा, तुमच्याकडे पितळेचा दिवा असेना, चांदीचा दिवा असेना, अखंड दिवा जी आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे तो घेतलात तरी चालेल, समई घेतली तरी चालेल, मोठं निरांजन असेल ते घेतलं तरी चालेल किंवा पितळेची अशी समई घेतली तरी चालेल, पितळेचा कुठलाही दिवा घेतलात तरी चालेल, मातीची पंटी मोठी असेल तरीही चालेल, मातीचा दिवा तो सुद्धा चालेल. फक्त धुवून 2 दिवस सुकवून तो छान घ्या. त्याच्यानंतर आता बरेच महालक्ष्मी दिवे मिळतात किंवा अष्टलक्ष्मी दिवा मिळतो, तो सुद्धा तुम्ही ठेवलात तरी चालेल किंवा तुम्ही दगडी दिवा घेतला तरी चालेल. फक्त काय, त्याची डेप्थ म्हणजे खोलगटपणा छान असावा, म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये तेल राहतं, ही फक्त एक मेन गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता तो दिवा स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्याला आता वात छान मोठी घालायची आहे. म्हणजेच काय, तर 1.25 हात कापसाची वात आपल्याला करून घ्यायची आहे आणि 2 वात मिळून आपल्याला एक वात करायची आहे. आता वात करताना कापूस मेडिकेटेड नाही आहे ना ते मात्र बघून घ्या, कारण मग दिवा शांत होतो, लवकर शांत होतो. त्यामुळे नॉर्मल कापूस घ्या, वात लांब छान करा, छान त्याला पिरगळून मस्त 1.25 हात वात आपल्याला करून घ्यायची आहे आणि ती वात आपल्याला आपल्या दिव्यामध्ये छान सेट करून घ्यायची आहे. म्हणजेच काय, जसं मी इथं आता घालतीये तसं 1.25 हात वात म्हणजे खूप लांब असते, तर पहिली सगळी वात व्यवस्थित त्या दिव्याच्या होलमधून सगळी न तुटता ती वात पहिली सगळी खाली छान ओढून घ्या. त्याच्यानंतर पूर्ण गोलाकार करून आपण आपली ही वात सेट करून घ्यायची आहे, कारण ही वात आपल्याला पूर्ण परत हलवता येणार नाही. त्यामुळे ते जे सर्कल्स आहेत ती पूर्ण वात आपल्याला छान तिथं सेट करून घ्यायची आहे आणि वात ही देवीच्याकडे करायची आहे. म्हणजे तुम्ही देवीचा फोटो ठेवला असेल, टाक ठेवला असेल किंवा घट असेल तर त्याच्यासमोर त्या दिशेने ही वात पाहिजे.
आता तुम्ही दिवा त्या अष्टदल जे आपण काढलेला आहे त्याच्यावर छान प्लेट ठेवा किंवा तामण ठेवा किंवा डायरेक्ट दिवा ठेवला तरीही चालेल. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करताना हातामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षता, एक फूल घ्यायचं आहे. तुमचं पूर्ण नाव, गोत्र, कुठं राहता हे तुम्ही सांगायचं आहे आणि देवीला म्हणायचं आहे की आजपासून मी पूर्ण नवरात्र हा अखंड दिवा लावणार आहे, तर आमच्या पूर्ण कुटुंबाचे कल्याण होऊ दे, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर आणि तुझा कृपा आशीर्वाद आम्हाला लाभू दे आणि माझ्याकडून जेवढी जमेल तेवढी सेवा करून घे आणि मी आजपासून हा अखंड दिव्याची सेवा ही सुरू करत आहे, ती निर्विघ्नपणे पार पाडून घे आणि माझी सेवा ही तुझ्यापर्यंत पोहोचू दे, अशीच आपल्याला प्रार्थना करून आपण ते पाणी सोडून द्यायचं आहे. आता संकल्प केल्याने पूजेला पूर्णत्व प्राप्त होते म्हणून तो नक्की करायचा आहे. आता ताई कुठलं तेल वापरायचं, तर बघा तुम्हाला जर जमलं तर तिळाचं तेल हे सगळ्यात चांगलं तेल आणि देवाचं तेल असं मानलं जातं, त्यामुळे तुमच्याकडं जर ते असेल तर तुम्ही घाला, अगदीच नसेल आणि शक्य नसेल तर तुमच्याकडे जे कोणतंही तेल असेल <clears throat> तर ते तेल तुम्ही घालू शकता. मेन काय, सेवा ही महत्त्वाची. आता फुलं, जी काही फुलं तुमच्याकडं असेल, जे काही तुम्हाला सजवायचं असेल ते छान सजवून घ्या आणि दिवा प्रज्वलित करण्या अगोदर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र आपल्याला म्हणत म्हणत तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची वस्तू म्हणजे तुम्ही भीमसेनी कापूर दिव्यात टाकू शकता. बरीच लोकं लवंगसुद्धा टाकतात त्या दिव्यामध्ये, म्हणजेच काय तर तुमचा दिवा शांत होणार नाही किंवा विझणार नाही. आता दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी ते आपण बघूया. बघा, दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते, समाधान सुख लाभते. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धनलाभ होतो. दक्षिणेला आपण ठेवत नाही, त्यामुळे दक्षिणेला वात करायची नाहीये. पश्चिमेला किंवा ईशान्य दिशेला सुद्धा तुम्ही वात करून ठेवू शकता, कारण ही देवतांची दिशा मानली जाते. तर आता दिव्याची काळजी कशी घ्यायची आहे, तर जेव्हा आपल्याला दिवा म्हणजे दिसेल की काजळी आलेली आहे, सतत काजळी धरत आहे, तर ती काढून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित घालायचं आहे, वारा लागणार नाही हे लक्षात घेऊनच दिव्याची जागा आपल्याला निवडूनच मग दिवा लावायचा आहे.
तेल आणि कापसाची वात ही चांगल्या क्वालिटीची असणं हे खूप गरजेचं आहे, म्हणजे दिवा सतत विझणार नाही किंवा तो शांत होणार नाही हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता काजळी काढताना मे बी दिवा विझू शकतो असं जर तुमच्या मनात आलं तर एक काम करा, एक छोटं निरांजन मी इथं जसं दाखवलं आहे तसं एक निरांजन 2 समईच्या वाती आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे, त्यात तेल घालायचं आहे आणि हे जे निरांजन आहे ते आपल्याला जी मेन आपला जो अखंड दिवा आहे त्याच्यावर धरून ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. इकडं अखंड दिव्याची जी वात आहे ती जर खाली गेलेली असेल तर ती छान वर काढा, त्याच्यातली काजळी काढून घ्या, तो दिवा जरी शांत झाला तरी चालेल. नंतर सगळं करून झाल्यानंतर परत ह्याच निरांजनाने आपल्याला तो अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर देवीकडे क्षमा मागा आणि अजिबात घाबरून जाऊ नका की ताई आता काही वाईट होणार का किंवा काही वाईट घडणार का, तर असं अजिबात घडणार नाही आहे. जरी तुम्ही जॉब करत असाल, सकाळी तेल घालून गेलाल, संध्याकाळी आला आणि जर तुम्हाला वाटलं की दिवा शांत झालेला आहे, घाबरून जायचं नाही, देवीकडे क्षमा मागायची आहे, परत तो दिवा नव्या काडेपेटीने प्रज्वलित करायचा आहे, काजळी काढून छान, आणि तुम्ही परत तो दिवा लावायचा आहे. त्यामुळे मेन काय आहे की दिवा व्यवस्थित आपल्याला 9 दिवस काळजी घेऊन दिवा प्रज्वलित ठेवणे. आता देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवतात आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवतात, त्यामुळे त्याप्रमाणे तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा घटासमोर किंवा मधोमधसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर तुमच्या घरी जरी घट बसत असतील किंवा नसतील तरीसुद्धा ही कुळदेवीची अखंड दिव्याची सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. कारण 9 दिवस जेवढी काही आपण देवीची सेवा करणार आहे ती डायरेक्ट देवीपर्यंत पोचते आणि ती सिद्धीच जाते. त्यामुळे दिवा नक्की लावा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.